या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
गेल्या 2 दिवसापूर्वी सिन्नर नगरपालिका दवाखान्यातील अनागोंदी कारभार चालत असल्याचे भासवून काहींनी तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. त्या संदर्भात आम्ही सरकारी दवाखान्यात वैद्यकीय अधिकारी, तेथील कर्मचारी तथा रुग्णांना विचारणा केली असता सत्य समोर आले.
मंगळवार रोजी काहींनी सिन्नर नगरपालिका दवाखान्यात चाललेला गोंधळ भासवून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करताना त्या व्यक्तीच्या तोंडून विचित्र शब्दांचा वापर करण्यात आला. येथील कर्मचाऱ्यांच्या जेवणावर देखील भाष्य करण्यात आले. म्हणून सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजने याची सत्यता जाणण्याचा प्रयत्न केला असता या दवाखान्यात नियमित येणाऱ्या रुग्णांशी चर्चा केली असता त्यांनी त्यांचे मत मांडले.
दवाखान्यात येतो आम्ही, भरपूर गर्दी असते, आमच्या वेळेवर काम होतं.
आम्ही सरकारी दवाखान्यात हमेशा येत असतो आणि आम्हाला गुणही येतो. गर्दी असल्यामुळे सर्वांना औषधं वेळेवर मिळतात.
तुम्हाला इथल्या कर्मचाऱ्यांकडून काही त्रास आहे का?
नाही.
वेळेवर औषध मिळतं?
हो, वेळेवर औषधं मिळतात.
हो.
आम्ही कायम सरकारी दवाखान्यात येत असतो. आम्हाला सगळ्या सुविधा व्यवस्थित मिळतात. आम्ही कधी पण रात्री या, 24 तासामध्ये कधी या, आम्हाला इंजेक्शन, गोळ्या, औषधं, खोकल्याचं औषध, कुत्र्याचे इंजेक्शन हे नेहमी प्रमाण भेटतच असतं. असं काही नाही का भेटत नाही म्हणून, सगळं इथं वेळेवर भेटतं. सिस्टर लोक परत हे सगळे असतात वेळेवर. आणि गर्दी असती बा दवाखान्यात, असं नाही गर्दी असती, पण मग आपल्याला सगळ्या सुविधा भेटतात बा इथं सरकारी हॉस्पिटलला. आणि इथले सगळे कर्मचारी ते सगळे वेळेवर असतात. आम्हाला सगळे औषधं बिवषधं सगळं वेळेवर भेटत असतं.
त्यानंतर आम्ही येथील वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांच्याशी देखील संपर्क साधला असता त्यांनी येथील सत्यता जाणून न घेता सिन्नर नगरपालिका दवाखान्याची बदनामी होईल अशा प्रकारचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्यांबाबत निषेध व्यक्त केला आहे. गेल्या 4-5 वर्षापासून अविरत सेवा देणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची बदनामी केल्याचा आरोप करण्यात आला. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
17 तारखेला जी सिन्नर नगरपालिकेमध्ये घटना घडली, त्याबद्दल आम्ही सर्वजण त्या गोष्टीचा निषेध करतोय. त्या व्यक्तीने आमची माफी मागावी सिन्नर नगरपालिका दवाखान्यामध्ये येऊन आणि तो व्हिडिओ व्हायरल करावा. जसं फेसबुक, व्हॉट्सअपला त्यांनी पूर्ण तालुका जिल्हाभर व्हायरल केला, तसा माफीचा पण व्हिडिओ व्हायरल करावा. याबद्दल आम्ही सगळेजण निषेध करतोय.
सदर आमचा नगरपालिकेचा दवाखाना, पहिले आमची OPD 100-125 असायची, पण जेणेकरून रुग्णांना चांगली सेवा भेटती, चांगले औषधं भेटतात ते, तर दिवसेंदिवस आमची OPDची संख्या वाढतीये, 150 175 पर्यंत जाते. ती का वाढतीये? लोकांना सेवा भेटतीये, लोकांना फरक पडतोय.
आम्ही पण त्यांना काहीतरी व्यवस्थित सुविधा देतोय, त्यामुळेच पेशंट वाढतात आहे ना एवढे. तरी पण एवढं सगळं सुविधा देऊन पण एक फक्त जेवण करत होतो, जेवण करण्याचा एवढा व्हिडिओ जर व्हायरल करत असेल तर कामाचा का बरं नाही व्हिडिओ व्हायरल करत? आमचा स्टाफ सगळा दिवस रात्र काम करत असतो, तो पण व्हिडिओ व्हायरल करायला पाहिजे ना मग सगळं.
याच्यामध्ये महिलांच्या सुरक्षाचं काय आहे? महिला सुरक्षाचा कुठलाही याच्यामध्ये आम्हाला हे नाही आहे. कुठल्याही प्रकारे महिलांचे सुरक्षा इथे होत नाही आणि वरतून अजून असे येऊन व्हिडिओ व्हायरल करतात, हे एकदम चुकीचं आहे. आम्ही सगळे स्टाफ लोक इथे दिवस रात्र ड्युट्या करतो आणि इथली जी येणारी लोकसंख्या आहे, वाढती लोकसंख्या हॉस्पिटलमध्ये, ते याचं प्रूफ आहे की आम्ही चांगलं काम करतो. मग आम्ही नाईट ड्युट्या करतो, सगळ्या ड्युट्या करतो, तर या ड्युट्यांमध्ये आम्हाला प्रोटेक्शन काय आहे? आमचा प्रोटेक्शनचा विषय कोणीच धरत नाही, फक्त येऊन व्हिडिओ व्हायरल करायचा आणि ते पण या अशा सुशिक्षित लोकांनी व्हिडिओ व्हायरल करायचा. अशिक्षित लोक तरी बरे की ते निदान निदान आमचं ऐकतात आणि सगळ्या गोष्टी करतात, पण हे सुशिक्षित लोकांनी असं येऊन करावं ही खूपच चुकीची गोष्ट आहे आणि या सगळ्या गोष्टींसाठी आमच्या सर्व स्टाफचा निषेध आहे या सर्व याच्यासाठी.
जे तिघ चौघ जण येऊन दवाखान्यामध्ये
हा, त्यांनी हे केलं.
व्हायरल व्हिडिओ केला ना ते इथं आल्याच पाहिजे.
रूममध्ये जाऊन सिस्टरांना मारायचा ज्यांनी प्रयत्न केला, तर आम्ही आता महिला आयोगामध्ये तक्रार करणार आहे. त्यांनी येऊन इथं सगळ्यांची माफी मागावी आणि तो व्हिडिओ त्यांनी व्हायरल करावा. हा व्हिडिओ जसा व्हायरल केला तसा तो व्हिडिओ त्यांनी व्हायरल करायचा, माफी मागायचा.
हा जसा व्हायरल केला ना तसा तो त्यांनी स्वतः व्हायरल करायचा आणि आम्हाला महिलांना न्याय मिळाला
हा,
हो, सिन्नर शहराची लोकसंख्या 90,000 आहे.
पाहिजे.
रोजची 200-250 OPD आहे.
रोज आम्ही अंगणवाडी प्रत्येक हायरिस्क एरियामध्ये जाऊन लाभार्थी शोधून त्यांना सेवा द्यायचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक गरोदर बाईला तिला कसे शासनाचे योजना लागू होतील हे आम्ही पेशंट शोधून शोधून त्यांना योजनाचे लाभ देत असतो. आणि थोडासा उशीर झाला डॉक्टरांना यायला तर एवढं सिस्टरांवर मारायला येऊन म्हणजे तिघ चौघ जणांनी डायरेक्ट रूममध्ये घुसून निर्लज्ज, लाज वाटत नाही ह्या गोष्टी बोलायच्या म्हटल्यानंतर आम्ही महिला आयोगाकडे जाणार आहे.
शिवीगाळ करायची उगाच.
त्यांनी येऊन माफी मागावी सगळ्या कर्मचाऱ्यांची, सगळ्या लेडीजची, आणि त्याच्यानंतर आम्हाला याच्यासाठी न्याय मिळाला पाहिजे.
सर त्या दिवशी ते आले आणि केस पेपरची मागणी करायला लागले. सर त्यावेळेस आलेले नव्हते आणि केस पेपर सर आपण शक्यतो सर आल्यानंतर केस पेपरची सुरुवात करतो आणि त्यांना पेपर नाही द्यायला बोलले तर ते डायरेक्टली उग्राग्रीची भाषा करायला लागले, अंगावर धावून यायला लागले, नको ते शब्द बोलायला लागले. हे सर चुकीचं आहे ना. महिलांसोबत तुम्ही जर असं वागता तर हे कुठंतरी चुकीचं आहे ना. आणि जर असं जर चालत राहिलं तर आम्हाला पुढं काहीतरी म्हणजे महिला आयोग जाऊन आम्ही पुढं काहीतरी तक्रार वगैरे करणार आहे. ह्या गोष्टीचा कुठेतरी आम्हाला न्याय भेटला पाहिजे. तिथं सरांचं कुठं चुकलं सर? 3-3 वाजेपर्यंत OPD काढतात, कोणतं पण MLC असो किंवा PM असो, सर कंटिन्युअसली रात्री 12-1 वाजता एनी टाइम येतात. त्यावेळेस नको का लोकांना व्हिडिओ शूटिंग करायला? त्यावेळेस करायला पाहिजे ना, त्यावेळेस का लोक व्हिडिओ शूटिंग वगैरे करत नाही?
ज्यावेळेस ड्युटी होती आमची तर त्यावेळेस मग सदर आम्ही 10 लसीकरण होतं, 8 वाजता लसीकरण आणि ते चालू केलं.
त्याच्यानंतर मग सरांचा निरोप आला की 10 मिनटं वेळ आहे, त्यामुळे OPD काढायला. त्यामुळे आम्ही एक जस्ट थोडंसं न्याहारी करायला इथे आलो आणि नाश्ता करून मग 10 मिनटात लगेच तिकडे नेलो. तर त्या दरम्यानच सदर इसमाने एकदम आतमध्ये आला आणि अपशब्द बोलायला सुरुवात केली. कारण की OPD चालू झाल्यानंतर आम्हाला जेवण्यासाठी म्हणजे जागाच नसते. त्यामुळं मग आम्ही त्या 10 मिनटात की थोडासा वेळ भेटला म्हणून आम्ही इथं आलो. पण सदर इसमाने लगेच अपशब्द बोलायला चालू करून दिले.
मी सिन्नर नगरपालिका दवाखान्यातील ANM staff कंत्राटी स्वरूपात असून सुद्धा मी 8 ते 4 ड्युटी करते. 8 ते 4 ड्युटीमध्ये सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत आम्ही लसीकरण केले. मंगळवार शुक्रवार आमच्या इथे नेहमी 8 ते 1 वाजेपर्यंत लसीकरण चालते आणि OPD ही 8 ते 3 वाजेपर्यंत चालते. त्या दरम्यान थोडासा वेळ भेटेल त्या वेळेत आम्ही जेवण करायला बसतो. त्या दिवशी नेहमीप्रमाणे आम्ही 8 ते 10 लसीकरण केलं आणि त्या सरांचा फोन आला, 10 मिनटं उशीर होतोय, तर 10 मिनटात आम्ही जेवण करायला बसलो. तर संबंधित समोरच्या व्यक्तीने मध्ये दरवाजा उघडला आणि 3 वेळेस माझ्यावर धावून आला आणि म्हणाला, लाज वाटत नाही, पगार घेत्या का? 7,000 पगारामध्ये एवढा आवाज, एवढे कामं करून सुद्धा आम्हाला जर बोलणार असेल तर मग या नोकरीचा काय उपयोग आहे? 6,000 7,000मध्ये आम्ही एवढे सर्वे करायचे, लसीकरण करायचे, 10 एरिया हायरिस्क एरिया तिथं जाऊन लसीकरण करायचं, OPD 3-3 वाजेपर्यंत करायची, IPD OPD किती असे 180 OPD असे, IPD 10-15 लसीकरण दररोज 70-80 लसीकरण होतं. आणि जर इथं स्त्रियांना जर प्रोटेक्शन नसेल, आम्ही जेवणच करत होतो ना, म्हणजे आम्ही कमवतो कशासाठी? जेवण करण्यासाठीच कमवतो ना. तर मग समोरच्या व्यक्तीने जर रिस्पेक्ट दिला नाही, जेवण करता करता डायरेक्ट मध्ये एंट्री घेतली, स्त्रियांच्या केबिनमध्ये यायची, यांच्या केबिनमध्ये जर आम्ही न विचारता जर घुसलो तर यांचा किती अपमान होईल आणि वरून यांना 2-3 शब्द आम्ही बोललो तर किती अपमानास्पद वाटेल यांना पण. हे पण कुठेतरी जॉब करत असतीलच ना, लाज वाटत नाही, निर्लज्जपणाचा कळस.
निर्लज्ज
पगार घेता, किती पगार, धावून येत होते तीनदा.
धावून येत
एकटी लेडीज बघितली, मग त्यांनी लेडीजचा फायदा घेतला का? जेंट्स पुढे यांना बोलता आलं नाही का? बोलता आलं नाही आणि
पोलीस तक्रार करू आम्ही, पोलीस तक्रार करू.
आम्हाला जर न्याय जर नाही मिळाला तर आम्ही पोलीस कंप्लेंट करणार आहे. त्या.
म्हणजे 12 आत्ता जे काही परवाच्या दिवशी म्हणजे मंगळवारी झालेला जो काही इथे नगरपालिकेमध्ये गोंधळ झाला आणि त्याचे वेगवेगळे वाईट मीडियामधून प्रसारमाध्यमातून व्हिडिओ व्हायरल झाला, त्या संदर्भात मी बोलू इच्छिते. त्या दिवशी माझी पेठ ग्रामीण रुग्णालय येथे स्त्रीरोगतज्ञ म्हणून एक दिवसासाठी ड्युटी होती आणि आपल्या या जे काही आदिवासी भाग आहे तेथील माता आणि बालक यांचा मृत्यूदर वाढला आहे. त्यामुळे जिल्हा शल्यचिकित्सकांनीच ही ऑर्डर माझी काढली होती आणि माझीच नाही तर जिल्ह्यातील सगळे स्त्रीरोगतज्ञ आहेत तर त्यांची एक एक दिवस महिन्यातील एक एक दिवस तिथे सेवा देण्यासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. आणि तसे जिल्हा शल्यचिकित्सकांचे पत्र आहे आणि पेठ येथे मी 7:30 वाजता हजर होते. त्या संदर्भात तिथल्या मस्टरलाही माझी सही आहे आणि तिथेही त्या दिवशी जे काही डिलिव्हरी केली किंवा मग तिथल्या गरोदर मातांचे मी चेकअप केले, त्याच्या सगळ्या नोंदी आहेत. त्यामुळे समाजाला एवढंच मला संदेश द्यायचा आहे की हे काही चुकीचा संदेश सिन्नर नगरपालिकेतील दवाखान्याबद्दल दिला जातो, तर तो अशा पद्धतीने चुकीचा संदेश देऊ नये. आणि आम्ही वारंवार इथे नेहमी कोणत्याही अडचणी असतील रुग्णांच्या तर त्या आम्ही वेळेमध्ये त्याला जे काही तपासणी आहे किंवा जे काही उपचार आहे ते करत असतो. त्यामुळे सगळ्यांनी ह्या गोष्टीची नोंद घ्यावी एवढीच विनंती.
मी डॉक्टर खैरनार, नगरपालिका दवाखाना. इथे मी गेल्या 4 वर्षापासून काम करतो आहे. 4 वर्षात दररोजची आमची 180-200च्या आसपास दररोजची OPD असते. इथे पोस्टमार्टम, MLC, सगळे लसीकरणाचे कार्यक्रम, पूर्ण शहराभर असलेल्या वेगवेगळ्या सार्वजनिक उपक्रम आम्ही व्यवस्थित वर्षानुवर्ष इथे चालवत आलो आहोत. एवढे 4 वर्षात आजपर्यंत कुठल्याही आरोग्य सेवाबाबत काही तक्रार आजपर्यंत प्राप्त झालेली नाही. आता जो मंगळवारचा जो इन्सिडेंट झाला, मंगळवारी <clears throat> आमच्याकडे डॉक्टर गायकवाड म्हणून आणि आम्ही दोघं डॉक्टर असतो. तर मंगळवारी डॉक्टर गायकवाड यांची पेठ ग्रामीण रुग्णालय येथे स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून त्यांची एक दिवसापुरती ड्युटी होती. तर पेठला सकाळी 7:30लाच गेलेल्या होत्या आणि संबंधित ठिकाणी त्यांनी जाऊन काम केल्याचं तिथले मस्टर साईन आहे, तिथे पेशंट तपासण्याचा डाटा त्यांच्याकडे आहे. आणि दुसरं म्हणजे मला एक कोर्ट कॉल होता, तर कोर्ट कॉल संबंधाचे काही डॉक्युमेंट घ्यायचे असतात, तर ते मला त्या दिवशी दिवसभर मंगळवारी इथे पूर्ण दिवसभर थांबावं लागणार होतं, म्हणून एक 5 मिनिटासाठी डॉक्युमेंट कलेक्शनसाठी आमच्या स्टोअर रूमला गेलो होतो. त्यामुळे मला यायला फक्त 10 मिनिटाचा विलंब झाला आणि त्यानंतर मी दुपारी 3पर्यंत 180 रुग्णांची तपासणी केली आहे. हे तुम्ही आपल्या आमच्या OPD रजिस्टरला आपण हे सगळं बघू शकता. आणि हे सगळं वारंवार खूप वर्षापासून अशीच आमची अविरतपणे हे काम असंच इथे चालू आहे. तरी पण हा जो परवा जो कोणी एक समाजकंटकाने हा व्हिडिओ काढून सगळीकडे व्हायरल केला आहे, त्यामुळे दवाखान्याची बदनामी झाली, आमच्या एवढे दिवस चांगल्या कामाची पण साहजिकच बदनामी झाली. तर हे त्यामागचं सत्य काय हे मी सांगण्याचा याच्या मार्फत प्रयत्न करतोय. 9-9, 10-10 वाजता पोस्टमार्टम करतो, सकाळी 6-7, 7-7 वाजता पण पोस्टमार्टम केले. मग त्यावेळेस आम्ही असं म्हणत नाही की आम्ही काही म्हणजे अगदी कधीही काही कुठल्याही गोष्टी केल्या. तर आम्ही वारंवार आणि या आजपर्यंत एवढ्या 4-5 वर्षात कुठलीही एक तक्रार नगरपालिका दवाखान्याविषयी नाही. तर हे जे परवा जो प्रकार झाला हा अतिशय निंदनीय आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो. इथून पुढे असा त्रास किंवा असा प्रकार घडू नये याची फक्त मी नागरिकांकडून अपेक्षा करतो. आमची सिन्नर शहरासाठी किंवा सिन्नर तालुक्यासाठी जी आमची आरोग्यसेवा ही अविरतपणे अशीच चालू राहील याची मी आमच्या स्टाफच्या वतीने, माझ्या आमच्या सहकारी डॉक्टरांच्या वतीने ग्वाही देतो.